Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
नवीन गव्हाणे, नरेश परमार.
आरामात काम केलेलं आहे. म्हणजे आमच्या ट्रेनिंगमध्ये सगळ्या जे पोस्ट थोड्या वेळासाठी एवढी घाबरत होते, सर काहीतरी बोलतात, पण सरांनी खूप समज नाश्त्याला काय मेनू द्यायचा इथपासून सगळं प्लॅनिंग, त्यावरती एवढे सगळे निर्णय येते. त्यावेळेस माझी बॅलेट पेपरच नाही आलं, पण इथून पुढे तरी बाबा प्रत्येक वोटिंगला की आपण एवढं काम करतो. आणि एक आहे की लग्नासारखाच हा एक कार्यक्रम आहे, एवढं तर कळलं बरोबर. तसा मंडप पण असतो, <laughs> ते सगळं येते प्लॅनिंग एकदम लग्नासारखं आहे आणि खूप गोष्टी शिकण्यासारख्या होत्या. आणि माझ्या म्हणजे खूप छान वाटलं की पहिली पोस्टिंग होती, विदिन मंथमध्ये इलेक्शन आलं आणि एक छान काम करता आलं, त्यासाठी आभार मानते. आणि बाकी पण तुम्ही सगळ्यांकडून, प्रत्येकाकडून खूप छोट्या छोट्या गोष्टी शिकायला मिळाल्या आणि हा
धन्यवाद कदम मॅडम.
व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेले सर्व अधिकारी कर्मचारी, खरं तर सर्वांनी
आपल्याला जायचं आहे आणि स्वीपच्या टीममध्ये त्यावेळी होतो मी आणि
नाही, हा माझा क्वेश्चन माझ्यासमोर होता. त्यांची तेवढी अंडरस्टँडिंग आहे या पाठीमागे. आणि काही लोकांनी सांगितलं की टीचिंग चांगलं शिकू शकता. आता असतील तर सगळ्यांचे तुमचे तुम्ही मी प्रोबेशनमध्ये आहे. RO sir, ARO sir यांनी आम्हाला वेळोवेळी मागणार का त्यांनी मला वेळोवेळी हेल्थच्या अनुषंगाने पण, कारण ते स्वतः पण डॉक्टर आहे, त्यामुळे हेल्थच्या अनुषंगाने पण आणि आम्हाला परत परत असं शिकायला चान्स द्या, एवढं मी बोलून मी थांबतोय. Thank you sir.
धन्यवाद सर. आपली निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे इतर कोणी या
सभा आणि विधानसभा एकत्रित पार पाडली. बोलणं झालं, त्याच्यामध्ये वातावरण थोडंसं गंभीर झालं. लोकसभेलाही आपण खूप सुंदर पद्धत शर्मा सर हे आपल्याला अतिरिक्त म्हणजे शर्मा सर हे निवडणूक निर्णय अधिकारी
डिटेल चर्चा आम्ही सरांसोबत करत होतात. मॅडमही त्याच्यामध्ये सहभागी असायच्या. विशेष उल्लेख म्हणजे घुगे साहेबांचं जेव्हा इकडे ARO म्हणून
पहिली टीम, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी.
हा समारंभ आहे, आपण सर्वांनी टाळ्या वाजवून.
जोरदार. उल्हासनगर महानगरपालिका.
मी मयुरी कदम मॅडम, संतोष देशमुख अवर
श्रीमती दीप्ती लादे, अधीक्षक सहाय्यक. साबळे मॅडम, महसूल आणि अर्थातच श्री विशाल ढोले, लिपिक. RS Yadav.
श्री AT Patil,
उमेदवारांचे
तहसील कार्यालय उल्हासनगर.
सुनील सुर्वागंध, महसूल साहेब, तलाठी उल्हासनगर.
मागणी करणे व उपलब्ध करून घेणे मतदानाच्या दिवशी तसेच मतमोजणीच्या दिवशी.
साहेब, आपत्ती व्यवस्थापक, उल्हासनगर महानगरपालिका, त्यांच्या या पथकाने शासकीय व खाजगी यायचे. स्वप्नील अरुण भोईर, भारत खरात साहेब, सुनील डांगर, ओमप्रकाश तांबट.
समोर बसलेले ARO आणि व्यासपीठासमोरील तुम्ही बसलेले तुम्ही सर्व सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचं हे श्रेय आहे. आपण मी सर्वांसाठी एक सांगेल की ही निवडणुकीची प्रक्रिया यामध्ये काही अंशी निर्णय मी घेतलेले आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी करण्याचं काम तुम्ही सर्वांनी अत्यंत उत्कृष्टपणे केलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की ही निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे शांततेमध्ये पार पडली. उल्हासनगर 141 उल्हासनगर AC में लोकसभा और विधानसभा का चुनाव बहुत अच्छे तरह से, शांततापूर्वक और काफ़ी बढ़िया तरह से हो चुका है. इसके लिए जो भी कर्मचारी, अधिकारी लोगों ने दिलो जान से काम किया था, रात दिन मेहनत ली थी. मतलब काफ़ी लोगों को ये लगता है कि इलेक्शन प्रक्रिया मतलब सिर्फ 2 दिन का काम है, पर मतलब पर्दे के पीछे काफ़ी रात दिन बहुत काम चलता है. तो मुझे लगता है कि ये लोगों का, ये अधिकारी कर्मचारियों का कहीं तो जो काम वो करते हैं तो उसका कहीं पर तो थोड़ा बहुत कौतुक होना चाहिए. इसके लिए यहाँ पर उनके लिए एक प्रोग्राम रखा गया है, जहाँ पे उन्हें सर्टिफिकेट दिया गया है, प्रशस्ति पत्र दिया गया है और उनके लिए भोजन की भी व्यवस्था की गई है. तो इससे थोड़ा गेट टुगेदर भी हुआ और उन्हें कहीं तो भी ये लगा कि हमने जो मेहनत ली है उसका कहीं तो भी कॉग्निजेंस लिया गया है.